बारा, तेरा, चौदा, पंधरा मे पर्यंत राज्यात चांगला पाऊस पडणार आहे. सांगायचं झालं तर राज्यामध्ये आपण एक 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 भागातून सुरुवात करू. म्हणजे नऊ मे ते चौदा मेच्या पंधरा मेच्या दरम्यान जवळपास म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात खूप पाऊस पडणार आहे. तिकडे ऊसाचं पाणी वाटणार आहे, म्हणून त्या शेतकऱ्यांना काळजी हळदीची आणि कांद्याची काळजी घ्यावी. त्याच्यानंतर कोकणपट्टीत देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून त्या शेतकऱ्यांना आंब्याची काळजी घ्यायची. त्याच्यानंतर तो पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे देखील पडणार आहे. नाशिककडे, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर या भागाकडे पडणार आहे, त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची. त्याच्यानंतर तो पाऊस मध्य महाराष्ट्रात देखील पडणार आहे, म्हणून मध्य महाराष्ट्रात बीड, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर तसेच पंढरपूर, पंढरपूर, लातूर, जालना, नांदेड, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली या भागातील सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, कारण की दहा ते पंधरा मेच्या दरम्यान पडणारा पाऊस हा चांगला पडणार आहे. म्हणजे एक पिकाचं पाणी वाचल असा पाऊस पडणार आहे, पण या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ तसेच मराठवाडा, मध्य महाराष्ट्र मग या भागात देखील सगळीकडे दहा ते पंधरा मेच्या दरम्यान पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण परत.